उदगिरात बनावट गुड नाईट विक्रीला एकाविरुद्ध गुन्हा. उदगीर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील राजश्री जनरल स्टोअर्स येथे बेंगलोर येथील लीगल रिप्रेझेंटेटिव्ह ऑफिसर छापा टाकून गोदरेज कंपनीचे स्टिकर असलेल्या गुड नाईट गोल्ड फ्लॅश लिक्विडच्या 45 mlच्या बनावट बाटल्या जप्त करून शुक्रवारी 28 मार्च रोजी रात्री उशिरा उदगीर शहर पोलीस ठाण्यात एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 28 मार्च रोजी दुपारी 2:30च्या सुमारास शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील राजश्री जनरल स्टोअर्स येथे आरोपीने गोदरेज कंपनीचे स्टिकर असलेल्या गुड नाईट गोल्ड फ्लॅश लिक्विडच्या 45 mlच्या 30 सील बॉटल, एका बॉटलची किंमत 80 रुपये प्रमाणे एकूण 2400 रुपये किमतीचा बनावट माल स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता विक्रीसाठी ठेवून वरील नमूद कंपनीच्या कॉपीराईटच्या स्वामित्वाच्या मूळ हक्काचे उल्लंघन केले आहे. या प्रकरणी नयनतारा भ्र David Demi, legal representative officer, Bangalore यांच्या फिर्यादीवरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 96/2025, कलम 51, 63, कॉपीराईट ॲक्ट 1957चे सुधारित अधिनियम 1984 अन्वये व्यंकटेश गिरियाप्पा शेट्टीगार, राहणार श्रीनगर कॉलनी, बिदर रोड, उदगीर यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक काळे हे करीत आहेत.